काही सासूबाई असतात ना, त्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या की आपल्या लेकाचं लग्न झालं तर लेकाला सुनाचं गाराणं सांगण्यापेक्षा जर लेकाला कळत नसलं की आपल्या बायकोला कसं वागवायचं, तर त्याला समजून सांगून नवरा बायकोत प्रेम वाढवायचे प्रयत्न करा. पण काही ठिकाणी काय होतं, ती दोघंच प्रेमानं राहायला लागले तर सासू त्या लेकाला जाऊन म्हणेल, अरे बाबा लय डोक्यावर बसविली, एवढी डोक्यावर नको घेऊ, हातातून बाहेर जाईल. आता हातातून बाहेर जाईल म्हणजे नेमकं काय होईल? म्हणजे तिनं तुमच्या मुठीतच राहण्यासाठी आलेली आहे का? तिला स्वप्न नाहीत का काय? पुन्हा दुसरी गोष्ट, घरात भाजीला तेलच जास्त टाकलं, शेंगदाण्याचं कुटच जास्त टाकलं, हीच जास्त टाकलं, तीच, ह्या कारणावरून सुनाला कधीच कुरकुर करू नका. कारण अहो परपंच तीच आहे की तुम्ही किती दिवस वजं घेऊन फिरणार आहेत? आणि चुकून माकून जर उद्या समजा तुम्ही टपकले तर या मला म्हणणार आहेत का की बाबा मला आताच नेऊ नको, माझ्या सुनाला परपंच येत नाही. आणि जर तुम्ही समजा गेलेत तर सून काय लोकाला वाटून टाकणार आहे का? अहो करणारच ना ती परपंच. होईल थोडी तारंबळ, होईल थोडी परेशानी, पण शिकलच ना. पण जेव्हा जेव्हा तुम्ही तिच्यामध्ये लुडबुड करायला जाताय ना, ती शिकत नाही. ती काय शिकती माहिती आहे का? तुमचा राग राग करायला शिकती. का तर तुमचं लुडबुड करणं ही तिला कुठंतरी खटकत असतं. त्यामुळं की असंच केलं तसंच केलं हे करू नका.